एसटी प्रशासनाने घेतला महिलेचा बळी, दोन बसेसमध्ये चिरडून महिला ठार. सर्वपक्षीय जनआंदोलनानंतर महिलेच्या कुटुंबास तात्काळ 5 लाखांची मदत. कणकवली एसटी बसस्थानकावर आज सकाळी 10:15च्या सुमारास दोन बसेसमध्ये झालेल्या अपघातात दुर्दैवाने एका गर्भवती महिलेचा चिरडून मृत्यू झाला असून फातिमा बोत्रे वय 30 राहणार हरकुळ असं या महिलेचं नाव आहे. एसटी चालकाच्या निष्काळजीपणामुळे सदर महिलेला आपला जीव गमवावा लागला. दरम्यान या घटनेनंतर तब्बल 4 तास उलटूनही संबंधित एसटी प्रशासनाचे जबाबदार अधिकारी घटनास्थळी दाखल न झाल्यानं स्थानिक सर्वपक्षीय पदाधिकारी आणि नागरिकांनी आक्रमक पावित्रा घेत अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. काही काळासाठी एसटी वाहतूकही थांबवण्यात आली होती, परंतु इतर प्रवाशांच्या गैरसोयीमुळे वाहतूक पूर्ववत करण्यात आली. सदर महिला ही गर्भवती होती. फलाटावर लागलेली गाडी सुटणार असल्यामुळं ती गाडीत बसण्यासाठी प्रयत्नात असतानाच गाडी चालकाच्या निष्काळजीपणामुळे तिला हकनाक आपला जीव गमवावा लागला. सदर घटनेनंतर उसळलेल्या सर्वपक्षीय जनक्षोभामुळे अखेर एसटी प्रशासनाला नमतं घ्यावं लागलं. एसटी प्रशासनाकडून सदर महिलेच्या कुटुंबास तात्काळ 5 लाखांची मदत करण्यात आली. यावेळी संदेश पारकर, सुशांत नाईक, सोनू सावंत, गोट्या सावंत, रजाक बटवाले, निसार शेख आदींसह हरकुळ ग्रामस्थ, स्थानिक नागरिक आणि सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते.
गरोदर महिलेचा मृत्यू झाला, अपघात झाला आणि त्या एसटीच्या अपघातामध्ये त्यांचं कुटुंब हे त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालं. आणि 10 वाजून 10 मिनिटाची ही घटना होती. आता दुपारचे 1:45 वाजलेले आहेत. एसटी प्रशासनाचा कोणीही जबाबदार अधिकारी ही घटना घडल्यानंतर ती जबाबदारी स्वीकारायला आलेला नव्हता आणि म्हणून या सगळ्या प्रशासनाला जाब विचारण्याकरता आम्ही सगळेजण या ठिकाणी जमा झालो आणि या प्रशासनाला जाब विचारण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि या सगळ्या प्रशासनाला जाब विचारल्यानंतर 5 लाख रुपयाची आर्थिक मदत ही एसटी प्रशासनाकडनं एक कायद्याच्या नुसार नव्हे, माणुसकीच्या नात्यामध्ये 5 लाख रुपयाची मदत ही त्यांच्याकडनं त्यांच्या कुटुंबाला मिळवून दिलेली आहे. आणि त्याचबरोबर जे कोण या एसटीच्या या सगळ्या विभागाचे जबाबदार आहेत, एसटी बस स्थानकाचे, या बस स्थानकाच्या अधिकाऱ्यावर त्या ठिकाणी कारवाई व्हावी. जो वाहक आहे, जो कंडक्टर आहे, जो चालक आहे, याच्यावर त्या ठिकाणी कारवाई व्हावी, ही भूमिका त्याच्यामध्ये मांडलेली आहे. आणि त्याचबरोबर हजारो हजारो प्रवासी सातत्यानं या कणकवलीच्या बसस्थानकावर प्रवास करत असतात, त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. लहान मुलं असतील, महिला असतील, तरुण असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, हे सगळे या सगळ्या या बसस्थानकावर येत आहेत. आणि म्हणून जर अशा पद्धतीच्या बेफिकिरीमध्ये, निष्काळजीपणामध्ये जर या ठिकाणी हा वावर या बसस्थानकाचा असेल, अधिकाऱ्यांचा असेल, या कर्मचाऱ्यांचा असेल, तर ही गोष्ट निषेधार्ह आहे. आणि म्हणून या सगळ्या लोकांची जबाबदारी ही एसटी प्रशासनाला घ्यावी लागणार आहे. CCTV सुद्धा इथं बंद आहे, इथं कुठलीही सुरक्षितता नाही आहे आणि म्हणून या सुरक्षिततेची जबाबदारी घेणार कोण?
प्रशासनाचे अधिकारी एवढा जनसंताप झाल्याच्या नंतर, उद्रेक झाल्याच्या नंतर सुद्धा 3-3 तास या घटनास्थळी त्या ठिकाणी आलेले नाहीत आणि म्हणून हा आवाज त्या ठिकाणी उठवावा लागला आणि एसटी प्रशासनाला त्या ठिकाणी या सगळ्या जनतेच्या आवाजापुढे नमावं लागलं आणि 5,000 रुपये रोख नुकसान भरपाई त्यांना द्यावी लागली. 5 लाख रुपये रोख नुकसान भरपाई द्यावी लागली. त्याच्या पलीकडे जो काही कायदेशीर आहे, म्हणजे तो जो काही विमा असेल, जे काही कायदेशीर प्रक्रिया असेल, ही सगळी पूर्ण होईल. त्याच्यामधले जे पैसे आहेत ते सगळे पैसे त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या वारसाला हे त्या ठिकाणी मिळतील. ही लढाई आम्ही जनतेची या ठिकाणी मिळून यशस्वी केलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी या सगळ्या अपघात घडल्याच्या नंतर त्या दुःखद कुटुंबाला, ज्याचं नुकसान झालं त्या कुटुंबाला या ठिकाणी न्याय मिळवून आम्ही दिलेला आहे. या प्रशासनाकडं, एसटी प्रशासनाकडनं त्यांच्या खिशातील 5 लाख रुपयाची नुकसान भरपाई आम्ही रोख स्वरूपात ही त्यांच्या नातेवाईकांकडे सुपूर्द केलेली आहे आणि इथून पुढे जो विमा मिळेल, कायदेशीर जी काही मदत मिळेल, ही मदत मात्र ती त्यांना त्या ठिकाणी मिळणार आलेला आहे. म्हणजे कुटुंब त्यांचं उद्ध्वस्त झालं आहे. या कुटुंबाच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणानं उभे आहोत. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या काय अडचणी असतील त्या ठिकाणी त्यांना तशा प्रकारची मदत ही आमच्या वतीनं त्या ठिकाणी केली जाईल.
होतो प्रचारात आमच्या इम्रान कार्यकर्त्यांना आम्हाला कळवलं, तिथून यायला आम्हाला उशीर झाला. इथे आल्याच्यानंतर परिस्थिती जवळ 2 तास DC कोणी येत नव्हते, काही येत नव्हते. नंतर DCना तात्काळ आम्ही या ठिकाणी हजर केलं. DCने आल्याच्या नंतर आम्ही म्हणालो तात्काळ मदत द्या, त्याप्रमाणे मदत दिलेली आहे. आम्ही त्या लोकांना मदत मिळावी इच्छा होती ती त्याप्रमाणे मदत दिली आणि सरकारी मदत मिळायला काय अडचण येणार नाही, 10 लाख रुपये मिळतील. आणि राजकीयदृष्ट्या बोलायचं झालं तर 23 तारीख नंतर त्या कुटुंबाला अपेक्षित मदत या ठिकाणी केली जाईल, कारण निवडणुकीचा माहोल आहे, आमचे उमेदवार निवडून येणारे उमेदवार आहेत, त्या कारणाने कुठच्या तरी एखाद्या शब्दात कुठेतरी अडकू नयेत. आर्थिक विषयात कुठचंही एखादं आजच्या क्षणाला जर आपण दिलं तर त्याची आचारसंहितेचा विषय येऊ शकतो. म्हणून या विषयावर आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीकडनं काय होईल ते 23 तारीख नंतर तुम्हाला त्या कुटुंबाला योग्यरीत्या मदत केली जाईल एवढं या ठिकाणी सांगतो. आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांनी आमच्या हरकुलमधली ती मुलगी असल्यामुळे या ठिकाणी सर्वजण उपस्थित होते आणि त्यांनी त्यांना चांगलं सहकार्य केलेलं आहे.